वेड्या बहिणीची वेडी ही माया. लेखक माननीय विठ्ठल चोबे, सोलापूर. अभिवाचन रवी वसंत सोनार, पंढरपूर. वेड्या बहिणीची वेडी ही माया. एका भीषण बस अपघातामध्ये दगडूचे आईवडील जागीच ठार झाले. सुदैवाने सहा महिन्यांचा दगडू वाचला. दगडूला पोलिसांनी सोलापूरच्या अनाथालयात सोडले. दगडू सहा वर्षांचा झाल्यानंतर अनाथालयाच्या व्यवस्थापकांनी त्याला शाळेत घातले. तो सातवीपर्यंत शिकला. पुढे त्याचे मन शाळेत लागेनासे झाले. त्याने शाळा सोडली. एका हॉटेलमध्ये वेटरचे काम करू लागला. पुढे अठराव्या वर्षी गोदामात हमाली करू लागला. रामवाडीजवळच्या रेल्वेच्या मोकळ्या मैदानात एक झोपडपट्टी होती. तिथं एका झोपडीत तो राहू लागला. काही दिवसांनी दगडूने महिलाश्रमातील सोनालीबरोबर लग्न केले. दोघेजण झोपडपट्टीत आनंदाने संसार करू लागले. सोनाली सावळ्या रंगाची, चाफेकळी नाकाची, बोलक्या डोळ्यांची व प्रेमळ स्वभावाची होती. दगडूच्या जीवनात सोनाली आली आणि संसारामध्ये आनंदाची बरसात झाली. दगडू हमाली करायचा आणि सोनाली डॉक्टर प्रसाद यांच्या घरी घरकाम करायची. काही दिवसांनी त्यांच्या संसारवेलीवर कन्यारत्नाचे फूल उमलले. दगडूचा आनंद गगनात मावेनासा झाला. साऱ्या झोपडपट्टीत त्याने पेढे वाटले. दगडू सोनालीला आनंदाने म्हणाला, सोनाली, तू माझी इच्छा पूर्ण केलीस. मला मुलगीच पाहिजे होती. तिचं नाव रुपाली ठेवलं. रुपाली आईप्रमाणेच सावळ्या रंगाची व देखणी होती. रुपाली सहा वर्षांची झाली तेव्हा दगडूने तिला महापालिकेच्या शाळेमध्ये घातलं. रुपाली खूप हुशार होती. दरवर्षी वर्गात पहिला नंबर असायचा. चौथी स्कॉलरशिप परीक्षेत तिचा केंद्रात पहिला नंबर आला. तिला स्कॉलरशिप मिळू लागली. दगडूला तिचा खूप अभिमान वाटत होता. रुपाली चौथीमध्ये असताना दगडूच्या संसारवेलीवर दुसरे फूल उमलले. सोनालीने एका सुंदर मुलाला जन्म दिला. दगडूला आपले जीवन सार्थक झाल्याचा आनंद झाला. सोनालीची खूप धावपळ होऊ लागली. घरचा स्वयंपाक, मुलांचं आवरणं, दगडूला डबा करून देणं हे सर्व आवरून लहान बाळाला घेऊन डॉक्टर प्रसाद यांच्या घरी घरकामाला जायचं. दगडू आणि सोनालीने आपल्या बाळाचं बारसं धूमधडाक्यात केलं. त्याचं नाव अशोक ठेवण्यात आलं. अशोक सहा वर्षांचा झाला की दगडूने त्याचं नाव महापालिकेच्या शाळेत घातलं. रुपाली आता दहावीला गेली होती. दहावी बोर्ड परीक्षेचा अभ्यास झोपडपट्टीतल्या दिव्याच्या प्रकाशात ती रात्र रात्र जागून करत होती. अखेर दहावी बोर्ड परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झाले.
रुपालीच्या पहिल्या पेपरच्या दिवशी सोनाली पहाटे चार वाजता उठून तिच्या आंघोळीसाठी पाणी गरम करण्यासाठी झोपडीबाहेर मांडलेल्या चुलीकडे गेली. चुलीसमोरच वाळलेल्या काटक्यांचा ढिगारा होता. काळाकुट्ट अंधार पडलेला होता. सोनालीने चूल पेटवण्यासाठी काटक्यात हात घातला. त्यात बसलेल्या विषारी सापाने तिच्या हाताला कडकडून चावा केला. तेव्हा सोनाली जीवाच्या आकांताने ओरडली, आई ग, मेले ग, वाचवा वाचवा. तिची किंचाळी ऐकून गाढ झोपलेला दगडू दचकून उठला. हातामध्ये बॅटरी घेऊन धावतच झोपडीबाहेर आला. अभ्यास करत असलेली रुपाली पळतच बाहेर आली. दगडूने बॅटरी मारली. एक लांब सडक भला मोठा साप सळसळ करीत गवतामध्ये गडप झाला. सोनाली तोंडाला फेस येऊन बेशुद्ध पडली होती. रुपालीने आई आई असे म्हणत हंबरडा फोडला. दगडू जीव तोडून ओरडत होता. धावा धावा, माझ्या सोनालीला कोणीतरी वाचवा. दगडूचा आवाज ऐकून आजूबाजूची माणसं जमा झाली. सदा रिक्षावाला रिक्षा घेऊन आला. दगडूने सोनालीला रिक्षामध्ये घातले. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेलं. सोनालीच्या तोंडाला फेस येत होता. डॉक्टरने उपचार सुरू केले, पण सापाचे विष सर्व अंगात पसरले होते. डॉक्टर दगडूला म्हणाले, आम्ही प्रयत्न करतो, पण पेशंट वाचण्याची शक्यता फार कमी आहे. सर्पाचे विष संपूर्ण अंगात भिनले आहे. दरम्यान सोनालीला शुद्ध आली. ती हलक्या आवाजात दगडूला म्हणाली, अहो जरा इकडे येता का? दगडू तिच्याजवळ गेला. ती म्हणाली, मी काय आता जगत नाही. माझ्यानंतर रुपालीला व अशोकला नीट सांभाळा. माझी आता जाण्याची वेळ आली आहे. रुपाली व अशोकला माझ्याजवळ आणा. शेवटचं बघायचं आहे मला. दगडूने रुपाली आणि अशोकला सोनालीजवळ आणलं तेव्हा सोनालीने रुपाली आणि अशोकला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, बाळांनो, बाबांना त्रास देऊ नका. मन लावून शिका. रुपाली, आता सकाळचे दहा वाजलेत. तुझी परीक्षा अकरा वाजता आहे. तेव्हा तू ताबडतोब सदाभाऊच्या रिक्षाने पेपरला जा. माझ्यासाठी परीक्षा बुडू नकोस. तू परीक्षेला नाही गेली तर माझ्या आत्म्याला शांती मिळणार नाही. तुला माझी शपथ आहे. एवढं बोलून सोनालीनं शेवटचा श्वास सोडला. दगडू, रुपाली, अशोक यांनी हंबरडा फोडला. सदाभाऊंनी रुपालीला समजावून सांगून रिक्षातून परीक्षा केंद्रावर सोडले. आईने दिलेल्या शपथेमुळे रुपालीने मन लावून पेपर लिहिला. सोनालीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. दगडूच्या संसार गाड्याचं एक चाक निखळून पडलं होतं. दगडू पार खचून गेला होता. दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल लागला. रुपाली नव्वद टक्के गुण घेऊन केंद्रामध्ये प्रथम आली. दगडूला कशामध्येच रस वाटत नव्हता. कामही होईनासं झालं होतं. त्यामुळं त्याला गोदामातील हमाली कामावरून कमी करण्यात आलं होतं. नंतर तो हातगाड्यावर हमाली करू लागला. त्याला दारूचं व्यसन पण लागलं होतं. तो सारी कमाई दारूमध्येच खर्च करू लागला.
दररोज रात्री तो पिऊन येऊ लागला. रुपाली व अशोकची उपासमार होऊ लागली. रुपालीनं आपल्या आईला वचन दिलं होतं, आई, मी अशोकला चांगलं सांभाळीन, त्याला चांगलं शिकवून डॉक्टर करीन. दररोजच्या प्रमाणे दगडू संध्याकाळी पिऊन आला तेव्हा रुपाली म्हणाली, बाबा हे काय, तुम्ही दररोज दारू पिऊन येता, तुम्ही दारू सोडा, आमचा जरा विचार करा. तुम्हाला आईची शपथ आहे, तुमच्याशिवाय आम्हाला कोण आहे? तुम्ही असं दररोज दारू पिऊन आलात तर आम्ही जगायचं कसं? रुपाली रडू लागली तेव्हा दगडू तिचे डोळे पुसत म्हणाला, रडू नको बाळा, तुझी शपथ घेऊन सांगतो, आजपासून मी दारूला शिवणार पण नाही. बाबांची शपथ ऐकून रुपालीने दगडूच्या गळ्याला घट्ट मिठी मारली. दगडूच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. त्या दिवसापासून दगडूने दारू सोडली. नियमितपणे हातगाड्यावर हमाली करू लागला. रुपाली नियमितपणे कॉलेजला जाऊ लागली. दगडूने तिची बाकी फी पण भरली. सर्व सुरळीत चालू होतं. पण एके दिवशी दगडू अचानक आजारी पडला. रुपालीने दगडूला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. डॉक्टरने दगडूला तपासून रुपालीला सांगितले की दारू पिल्यामुळे दगडूच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्या आहेत. हे ऐकून रुपालीच्या पायाखालची जमीनच सरकली. बाबा म्हणून तिने दगडूला मिठी मारली. दगडू रुपालीला समजावत म्हणाला, बाळा रुपाली, तुझ्या व अशोकच्या नशिबात आईबापाचं सुख लिहिलेलंच नाही बाळा. बाळा रुपाली, तू आपल्या अशोकची काळजी घे, त्याला खूप मोठं शिकवून डॉक्टर कर, माझी शेवटची इच्छा पूर्ण कर. एवढं बोलून दगडूने शेवटचा श्वास सोडला. रुपाली व अशोक निराधार झाले. रुपालीवर अशोकची फार मोठी जबाबदारी पडली. त्यामुळे रुपालीने मधूनच कॉलेज सोडले. ती डॉक्टर प्रसाद कुमार यांच्या घरी सात ते अकरा या वेळेत आईच्या जागेवर काम करून घर चालवू लागली. अशोक आता पाचवीला गेला होता. ती दररोज अशोकचा अभ्यास घेत होती. डॉक्टर प्रसाद कुमार यांना समजले तेव्हा त्यांनी रुपालीला विचारले, रुपाली, तू कॉलेज का सोडले? तेव्हा रुपाली म्हणाली, माझा भाऊ अशोकला सांभाळण्याची व त्याच्या शिक्षणाची मोठी जबाबदारी माझ्यावर आहे. तेव्हा डॉक्टर म्हणाले, अगं तू हुशार मुलगी आहेस, असं कॉलेज सोडून नाही चालायचं. रुपाली, तू एक ते पाच या वेळेत माझ्या दवाखान्यात सेविका म्हणून काम कर. सकाळी साडेसात ते अकरा कॉलेज कर. तुमच्या दोघांच्या शिक्षणाचा खर्च मी करेन आणि घर खर्चासाठी दरमहा पाच हजार रुपये देईन. तेव्हा रुपाली आनंदित होऊन म्हणाली, डॉक्टर, तुमचे आभार कसे मानावेत तेच कळत नाही. मी आपल्या दवाखान्यात सेविका म्हणून काम करण्यास तयार आहे. रुपाली पहाटे चार वाजता उठायची, चार ते पाच या वेळामध्ये अभ्यास करायची, पाच ते सहा या वेळात दोघांचा डबा करायची, साडेसात ते अकरा या वेळेत कॉलेज करायची, दुपारी एक ते पाच या वेळेमध्ये दवाखान्यात सेविका म्हणून काम करायची.
अशोकही रुपालीसारखाच हुशार होता. त्याचा वर्गात नेहमी पहिला नंबर असायचा. सर्व सुरळीत चालू होतं. अचानक एक अघटित घटना घडली. शनिवारचा दिवस होता. सकाळची शाळा होती. झोपडपट्टीसमोरच्या मोकळ्या मैदानात काही उनाड मुलं विट्टीदांडू खेळत होती. अचानक वेगात आलेली विट्टी अशोकच्या उजव्या डोळ्यात घुसली. अशोकचा डोळा फुटून रक्ताची धार वाहू लागली. रुपाली कॉलेजला निघाली होती. पाहते तर काय, अशोकचा डोळा फुटून रक्ताची धार लागली होती. रुपालीने हे पाहिलं, ती जोरात किंचाळली, धावा धावा, माझ्या भावाला वाचवा. अरे देवा, किती संकटे आणशील रे. माणसांची गर्दी जमा झाली. एकाने रिक्षा बोलवली. रुपाली अशोकला घेऊन रिक्षामध्ये बसली. रुपालीने रिक्षा डॉक्टर प्रसाद कुमारांच्या दवाखान्याकडे आणली. इमर्जन्सी केस म्हणून अशोकला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. डॉक्टर प्रसाद हे डोळ्यांचे स्पेशालिस्ट होते. अशोकचा एक डोळा पूर्ण निकामी झाला होता. त्या ठिकाणी दुसरा डोळा बसवला तरच त्याच्या डोळ्यास दृष्टी येणार होती. नेत्रदानाचा डोळा मिळतो का याची डॉक्टर प्रसाद चाचपणी करत होते. रुपाली डॉक्टरांच्या कक्षामध्ये गेली व म्हणाली, डॉक्टर साहेब, माझी एक विनंती आहे. माझ्या भावाला डोळ्याची गरज आहे. तुम्ही माझा डोळा काढून माझ्या भावाला बसवा. अगं रुपाली, मग तुला एका डोळ्याने जग पाहावे लागेल. सर, मी माझ्या भावासाठी काहीही करायला तयार आहे. रुपालीचे बंधुप्रेम पाहून डॉक्टर प्रसाद अवाक झाले. ठीक आहे, तू म्हणतेस तर आपण तुझा एक डोळा त्याला बसवू. माझी आणखी एक विनंती आहे. मी डोळा दिलाय हे अशोकला आणि कोणालाच कधीच सांगू नका. हे ऐकून डॉक्टर प्रसाद यांच्या डोळ्यामध्ये पाणी आले. ते म्हणाले, हे सिक्रेट असेल. मी वचन देतो, ही गोष्ट मी कोणालाच सांगणार नाही. रुपालीचं हे बंधुप्रेम पाहून डॉक्टर प्रसाद गहिवरले. त्यांच्या तोंडातून उद्गार बाहेर पडले, वेड्या बहिणीची वेडी ही माया. पुढे अचानक डॉक्टर प्रसाद यांचे क्लिनिक बंद पडले. त्यामुळे रुपालीची क्लिनिकमधील नोकरी गेली. डॉक्टर प्रसाद दुसऱ्या दवाखान्यात नोकरी करू लागले. त्यामुळे त्यांना रुपालीच्या शिक्षणाचा खर्च करणे होईना. त्यामुळे रुपालीने अर्ध्यावरच कॉलेज सोडले. अशोकच्या शिक्षणासाठी घरीच शिवणकाम करू लागली. तिने अशोकला मेडिकल कॉलेजला घातले. अखेर अशोक डॉक्टर झाला. पुण्यामध्ये त्याने मोठा बंगला घेतला व डॉक्टर पुष्पा हिच्याशी त्याने प्रेमविवाह केला. बंगल्यामध्ये दोघेजण राजाराणीचा संसार करू लागले. अशोकच्या शिक्षणासाठी रात्रंदिवस कष्ट करणाऱ्या आपल्या बहिणीला तो विसरून गेला. तिला साधा फोनसुद्धा करत नव्हता. बिचारी झोपडीत गरिबीत दिवस काढत होती. काही दिवसांनी अशोकने मोठा दवाखाना बांधला. त्या दवाखान्याचे उद्घाटन डॉक्टर प्रसाद यांच्या शुभ हस्ते ठेवले. डॉक्टर प्रसाद यांना घेऊन जाण्यासाठी डॉक्टर प्रसाद यांच्या बंगल्यावर कार येऊन हजर झाली. डॉक्टर प्रसाद यांनी अशोकचे स्वागत केले. चहापानानंतर डॉक्टर प्रसाद अशोकला म्हणाले, अरे अशोक, तुझ्या जीवनातलं फार मोठं सिक्रेट आज तुला सांगणार आहे.
ते ऐकून तुला मोठा धक्का बसेल. अशोकला सिक्रेट ऐकून घेण्याची घाई झाली होती. तो म्हणाला, सर लवकर सांगा सिक्रेट, मला उत्सुकता लागली आहे. अशोक, नीट लक्ष देऊन ऐक. लहानपणी तुझ्या उजव्या डोळ्यात विट्टी घुसल्याने तुझा एक डोळा निकामी झाला होता. तेव्हा तुझी बहीण रुपालीने स्वतःचा डोळा काढून दिला. अशोक, तू नशीबवान आहेस, तुला रुपालीसारखी बहीण मिळाली. तिने ही गोष्ट कोणालाही सांगू नका असे म्हटले होते, पण तिचा तो भावासाठी केलेला त्याग जास्त दिवस लपवणे मला शक्य झाले नाही. ते सिक्रेट सांगण्याची हीच वेळ आहे म्हणून मी तुला सांगत आहे. हे ऐकून अशोकच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. डॉक्टर प्रसाद अशोकला म्हणाले, अरे अशोक, हॉस्पिटलचे उद्घाटन माझ्याऐवजी तुझी बहीण रुपालीच्या हस्ते ठेवावे असे मला वाटते, कारण तिच्या त्यागामुळेच आज तू डॉक्टर झालास. बरोबर आहे सर, आपण ताबडतोब रुपालीताईकडे जाऊ. दोघेही तिच्याकडे गेले. कारमधून डॉक्टर प्रसाद, डॉक्टर अशोक उतरले. रुपालीला पाहून अशोक पळत जाऊन ताई म्हणून तिला घट्ट बिलगला. दोघांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. अशोक रुपालीचे पाय धरून म्हणाला, ताई, तू स्वतःचा डोळा मला दिलास आणि एका शब्दाने बोलली नाहीस. मुकाट्याने गरिबीचे चटके सहन करत राहिलीस. मी मात्र संपत्तीच्या गर्वाने तुला विसरलो. ताई, मला माफ कर. ताई चल, मी तुला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. अशोकने रुपालीच्या हाताला धरून आपल्या शेजारी बसवले. झोपडपट्टीतील सर्वजण रुपालीला निरोप द्यायला जमा झाले. रुपालीने सर्वांचा निरोप घेतला. पुण्याच्या दिशेने कार धावू लागली. कार हॉस्पिटलजवळ थांबली तेव्हा अशोक रुपालीला म्हणाला, ताई, हे आपलं हॉस्पिटल आहे, त्याचं उद्घाटन तुझ्या हस्ते होणार आहे. हे ऐकून रुपालीचा ऊर अभिमानाने भरून आला. उद्घाटन प्रसंगी अशोक बोलत होता, माझी ताई माझं सर्वस्व. तिच्या कष्टाच्या व घामाच्या पैशावरच मी M B B S pass झालो. एवढंच नव्हे तर लहानपणी माझा डोळा गेल्यावर तिने स्वतःचा डोळा काढून दिला. हे ऐकून अशोकच्या डॉक्टर असलेल्या बायकोला गहिवरून आलं. तिने रुपालीचे पाय धरले. अशोक रुपालीला म्हणाला, ताई, आता कुठंही जायचं नाही, आमच्याबरोबर आपल्या बंगल्यात राहायचं. रुपाली भावाच्या बंगल्यात राहू लागली. दवाखान्याच्या सर्व जमा खर्चाचा हिशोब पाहू लागली. अशा प्रकारे वेड्या बहिणीची वेडी ही माया अशोकला उशिरा समजली.